नमस्कार, लाडक्या बहीण योजनेच्या आणखीन एका नव्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की हे जर काम तुम्ही केले नाही तर तुमच्या योजनेचे ४,५०० रुपये जे आहेत ते गमावून बसाल. बघा, सर्व महिलांना विनंती आहे, त्यांनी लवकरात लवकर हे जे काम आहे ते लवकर करून घ्यायचे आहे, नाहीतर तुम्हाला लाडक्या बहिणीचे जे आपले ४,५०० रुपये आहे ते भेटणार नाही. त्यानंतर आपण बघणार आहोत की जे आपले दुसऱ्या टप्प्यातील पैसे आहे ते कधी मिळणार याची माहिती स्वतः महिला आणि बालविकास मंत्र्यांनी दिली आहे. बघा, जे आपले दुसऱ्या टप्प्यातील पैसे आहे ते आपल्याला कधी मिळतील हे स्वतः आदिती तटकरे यांनी माहिती दिलेली आहे. अतिशय महत्त्वाची माहिती आहे ती सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि सर्व महिलांना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला, वेळ वाया न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण बातमी बघण्यासाठी आपण स्क्रीनवर आलेलो आहे. तर बघा, हे काय म्हणतायत की हे काम आत्ताच करून घ्या, नाहीतर योजनेचे ४,५०० गमावून बसाल. तर बघा मित्रांनो, हे जे काम आहे हे आपल्याला आत्ताच करून घ्यायचं आहे, नाहीतर आपण योजनेचे ४,५०० रुपये गमावून बसाल. तर आपण जी बातमी देत असतो ती प्रूफसह देत असतो. तर महिला भगिनींना विनंती आहे की तुम्हाला ३,००० रुपये पहिले आणि दुसऱ्या हप्त्याचे भेटले का ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. भेटले असतील तरी सांगा आणि नसेल भेटले तरी सांगा. आणि तुमच्या जर काही समस्या असेल त्यासुद्धा आम्हाला कमेंट करून विचारू शकता. त्याची नेमकी आम्ही पूर्णपणे तुमच्या प्रॉब्लेम सोडवण्याचा खूप प्रयत्न करू. तर बघा, आता पुढे बातमी. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत पहिल्या टप्प्यात महिलांच्या खात्यात जुलै आणि ऑगस्ट अशा 2 महिन्यांचे एकत्रित ३,००० रुपये जमा झाले आहेत. तर बघा, आपले जे लाडकी बहीण योजनेचे पहिल्या टप्प्यातील पैसे आहे जुलै आणि ऑगस्टचे अशा 2 महिन्यांचे एकत्रित ३,५०० रुपये आपल्या खात्यामध्ये जमा झाले आहेत. आता सप्टेंबर महिन्यात महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. तर बघा, आता ते तिसरा टप्पा आहे आपला, याचे सप्टेंबर महिन्यात पैसे आपल्या खात्यात जमा होणार आहेत. त्यात या योजनेत ज्या महिलांनी 31 जुलैनंतर अर्ज केले आहेत त्यांच्या खात्यात थेट ४,५०० रुपये डिपॉझिट होणार आहेत. तर बघा मित्रांनो, महिलांनो, जे आपण 31 जुलैनंतर अर्ज केले आहेत त्यांच्या खात्यामध्ये ४,५०० रुपये थेट डिपॉझिट होणार आहे सप्टेंबरमध्ये. तत्पुरती हे काम आत्ताच करून घ्या, नाहीतर लाडकी बहीण योजनेचे पैसे ४,५०० रुपये तुम्ही गमावून बसाल. तर बघा, इथे काय म्हणत आहे, ज्या महिलांनी 31 जुलैनंतर अर्ज केले आहेत त्यांच्या खात्यात ४,५०० रुपये जमा तर होणारच आहेत, पण त्यापूर्वी तुम्हाला हे काम आत्ताच करून घ्यायचं आहे, नाहीतर तुम्हाला ४,५०० रुपये तुम्ही गमावून बसाल या योजनेचे. पुढे ते म्हणत आहेत की ज्या महिलांनी 31 जुलैनंतर अर्ज भरले आहेत त्या महिलांना आता जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर असे एकत्रित मिळून ४,५०० रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर बघा, ज्या महिलांनी 31 जुलैनंतर अर्ज भरले आहेत त्या महिलांना आता तीनही महिन्यांचे एकत्रित ४,५०० रुपये जमा होणार आहे. म्हणजे जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर अशा तीनही महिन्याचे एकत्रित तुम्हाला ४,५०० रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर ज्या महिलांचे अर्ज आधीच मंजूर आहेत त्यांच्या खात्यात सप्टेंबर महिन्याचा हप्ता म्हणजेच १५०० रुपये जमा होणार आहेत. तर बघा, तुम्हाला जुलै आणि ऑगस्टचे 2 महिन्यांचे पैसे तर भेटणारच आहे, त्याच त्यासोबतच तुम्हाला 1500 रुपये सप्टेंबर महिन्यांचे सुद्धा मिळणार आहे. आता ज्या महिलांनी अर्ज भरले आहेत आणि ज्यांचे अर्ज मंजूर व्हायचे आहेत त्या महिलांचे अर्ज मंजूर व्हायला आता सुरुवात झाली आहे. तर बघा, ज्या महिलांनी अर्ज भरले आहेत 31 जुलैनंतर त्यांचे अर्ज आता मंजूर व्हायला सुरुवात झालेली आहेत. त्यामुळे या महिलांनी आपला अर्ज नियमित तपासायचा आहे. त्या अर्जावर काय उत्तर येते, जर तुम्हाला रिसबमिटचा पर्याय दिला असेल तर संबंधित कागदपत्र पुन्हा अपलोड करून तुम्हाला कागदपत्र अपलोड करायचे आहे. तर बघा, आपला अर्ज जर मंजूर झाला तर आपल्याला एक मोबाईलवर मेसेज येतो की तुमचा अर्ज मंजूर झाला आहे. त्या मेसेजवर आपल्याला बारीक लक्ष ठेवायचं आहे की मेसेज येतो की नाही. जर तुम्हाला हा मेसेज आला नाही तर तुम्हाला ते रिसबमिटचं बटन दिसेल, त्या बटनावर क्लिक करून तुम्हाला पुन्हा तुमचे कागदपत्र अपलोड करायचे आहे. ती प्रक्रिया केल्यानंतर तुमचा अर्ज मंजूर होणार आहे. तर बघा, आपली जर ही प्रोसेस केली तरच आपला अर्ज मंजूर होतो आहे. त्यानंतर ते म्हणत आहे तुम्ही कदाचित फोटो व्यवस्थित अपलोड केला नसेल, कागदपत्र अपलोड करायचं राहून गेलं असेल किंवा कागदपत्रे स्पष्ट दिसत नाही, अशी अनेक कारणामुळे तुम्हाला अर्ज पुन्हा सबमिट करायचा पर्याय दिला जातो. तर बघा, तुम्ही जर फोटो तुमचा व्यवस्थित क्लिक नसेल केला की किंवा ब्लर होत असेल किंवा कदाचित तुम्ही अंधारात फोटो काढला असेल, अशी जर तुम्हाला अडचणी येत असेल तर तो फोटो तुम्हाला क्लिअरपणे स्पष्टपणे अपलोड करायचा आहे. त्यानंतर कागदपत्र अपलोड करायचे राहून गेलं असेल किंवा कागदपत्र स्पष्ट दिसत नाही, असे अनेक कारणामुळे तुम्हाला अर्ज पुन्हा सबमिट करायचा पर्याय दिसला जातो. तर बघा, तुम्ही जर तुमचे कागदपत्रे स्पष्टपणे तुम्हाला फोटो असे क्लिक स्पष्टपणे काढायचे आहे तरच त्यानंतरच तुम्हाला अपलोड करायचे आहे. जर तुम्हाला ह्या कारणामुळे तुमचे अर्ज रिजेक्ट पण होऊ शकतो, त्यानुसार अर्ज भरून पुन्हा तुम्हाला सबमिट करायचा आहे. जर तुमचा अर्ज मंजूर झाला असेल तरी काळजी करायचे कारण आहे. तर बघा, तुमचा अर्ज मंजूर झाला असेल तरी तुम्हाला काळजी करण्याचं कारण आहे, कारण तुम्ही जे बँक अकाउंट अर्ज भरले आहेत, बँक अकाउंट आधार कार्डशी लिंक असणे गरजेचे आहे. तर बघा, तुमचा अर्ज मंजूर झाला, आता तुम्हाला वाटत असेल की आपल्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे, आता आपल्याला काळजी करण्याची काही गरज नाही. पण तुम्हाला पुन्हा तपासून घ्यायचं की तुमचं अकाउंट जे आहे ते आधार लिंक करेल आहे की नाही हे तुम्हाला तपासणे गरजेचे आहे. जर आधारशी बँक लिंक नसेल तर तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार नाही. त्यामुळे आधी तुमचं बँक अकाउंट आधार कार्डशी लिंक आहे का हे तपासून घ्या. नसेल तर लगेच बँक अकाउंट आधार कार्डशी लिंक करून घ्यायचं आहे, तरच तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. त्यामुळे या सर्व गोष्टी तुम्हाला आवर्जून लक्षात घेऊन तुम्हाला पूर्णपणे तपासून तरच तुम्हाला शांतपणे बसायचे आहे. जर तुम्ही असं केलं नाही तर तुम्हाला जे ४,५०० रुपये भेटणार आहे सप्टेंबर महिन्यामध्ये ते पुन्हा तुम्हाला भेटणार नाही आणि तुम्हाला पुन्हा अर्ज करायचा, त्यामुळे त्यानंतर तुम्हाला सप्टेंबरमध्ये किंवा ऑगस्ट, ऑक्टोंबर, नोव्हेंबरमध्ये किंवा दिवाळीनंतरसुद्धा पैसे भेटू शकते. त्यामुळे जर तुम्हाला सप्टेंबर महिन्यात पैसे हवे असेल तर तुम्हाला लगेच हे काम करून घ्यायचं आहे. तुम्हाला तुमचा आधार लिंक आहे की नाही ते सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर दरम्यान मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अर्जांची पडताळणी प्रक्रिया सातत्याने सुरू आहे. तर बघा, ही जी आपली लाडकी बहीण योजना आहे या अर्जाची पडताळणी प्रक्रिया सातत्याने सुरूच आहे. 31 जुलैपर्यंत ज्या महिलांनी अर्ज केला होता त्या पात्र महिलांना लाभ देण्यात आला आहे. तर बघा, ज्या महिलांनी 31 जुलैपर्यंत महिलांना अर्ज केला होता त्या महिलांना लाभ देण्यात आलेला आहे. आता 31 जुलैनंतरच्या अर्जाची पडताळणी प्रक्रिया सुरू आहे. आतापर्यंत राज्यभरातून या योजनेसाठी 2,06,14,990 अर्ज प्राप्त झाले आहेत. यापैकी 1,47,42,476 अर्ज पात्र ठरले आहेत. तर 42,823 अर्जांची पडताळणी सुरू आहे. तर बघा, आपल्या राज्यभरातून योजनेसाठी 2,06,14,990 अर्ज प्राप्त झालेले आहेत सरकारला. त्यापैकी फक्त 1,47,42,476 अर्जच पात्र ठरले आहेत. त्यानंतर 42,823 अर्जांची अजून पडताळणी सुरू आहे. तर तुम्हाला एक काळ त्यानंतर आपण बघणार आहोत की आपली जी लाडकी बहिणींचे पैसे आहे ते दुसऱ्या टप्प्याचे ते पैसे कधी मिळणार याची माहिती स्वतः बालविकास मंत्र्यांनी दिली आहे. त्यांनी मोठी घोषणासुद्धा केलेली आहे, ते बघूया. तर बघा, लाडकी बहीण योजनेचे 1 ऑगस्टपासून जे अर्ज आले आहेत त्याचा निधी 31 ऑगस्टपासून वितरित होणार असल्याची माहिती महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. तर बघा, आपले जे लाडकी बहीण योजनेचे फॉर्म आहे ते 1 ऑगस्टपासूनचे अर्ज आले आहेत त्याचा निधी 31 ऑगस्टपासून वितरित होणार असल्याची माहिती महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. तर बघा, प्रसारमाध्यमांशी बोलताना त्यांनी ही माहिती दिलेली आहे. त्यानंतर ते म्हणतात की लाडकी बहीण योजनेच्या दुसऱ्या टप्प्यातील निधी वितरणाचा कार्यक्रम नागपूरमध्ये होणार आहे. तर बघा, आपला जो दुसरा टप्पा होणार आहे पैशाचा दुसरा टप्पा आपल्याला कधी मिळणार आहे याची घोषणा नागपूरमधून होणार आहे. या कार्यक्रमात ज्या महिलांनी 1 ऑगस्टपासून या योजनेत ज्यांनी अर्ज केले आहेत त्यांना पैसे मिळणार आहेत. तर बघा, तुम्ही जर 1 ऑगस्टपासून जर अर्ज केले असेल तर त्यांना हे पैसे मिळणार आहे. सध्या ऑगस्ट महिन्याच्या अर्जाची छाननी सुरू आहे. जर तुम्ही 1 ऑगस्टनंतर अर्ज केला असेल तर त्याची छाननी तपासणी अजून सुरू आहे. तसेच दुसऱ्या टप्प्यात 45 ते 50 लाख महिलांना पैसे मिळणार असल्याचं देखील आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे. तर बघा, जर तुम्ही 1 ऑगस्टनंतर अर्ज केला असेल तर अशा महिलांना आता अशा किती महिला आहेत तर 45 ते 50 लाख महिला अशा आहे की ज्यांना अजून 3000 रुपये भेटले नाही, पहिला दुसरा हप्ता भेटला नाही, आता त्यांनासुद्धा हप्ता भेटणार आहे. तर तो स्वतः आदिती तटकरे यांनी सांगितलेला आहे. तर मित्रांनो, अशीच माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपण असेच लाडकी बहीण योजनेचे नवीन नवीन अपडेट, नवीन नवीन माहिती तुमच्यासाठी घेऊन येत असतो. त्यामुळे आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि तुम्हाला 3000 रुपये आले का नाही ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर चला भेटूया पुढच्या लाडक्या बहीण योजनेतील नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय.